गणपती विसर्जन पार्श्वभूमीवर सातपूर पोलिसांच्या तसेच सातपूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह पाहणी दौरा नुकताच संपन्न झाल्यानंतर सायंकाळी सातपूर ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर काल सातपूर पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते आणि यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी नलावडे यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तर सातपूर पोलिसांचे सामाजिक कार्यकर्ते फारुखभाई पठाण यांनी आभार मानले.
2 दिवसानंतर 6 तारखे रोजी असलेला अनंत चतुर्दशी गणेश विसर्जन, सार्वजनिक त्याचबरोबर घरगुती गणेश विसर्जन होणार आहे. त्या अनुसरून आज रोजी सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेला पारंपरिक मिरवणूक मार्ग याची पाहणी पोलीस विभाग, मनपा नाशिक, त्याचबरोबर MSCB, त्याचबरोबर फायर ब्रिगेड अशा शासकीय संस्थांचे जे मेन प्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासोबत पारंपरिक मिरवणूक मार्गेचा पाहणी दौरा केला. सदर मिरवणुकीच्या मार्गामध्ये असणारे आडवे येणारे जे काही वायर्स, ओव्हरहेड वायर असतील, ते बरेच वेळेला इंटरनेट संबंधाने असतील किंवा इलेक्ट्रिक पॉवर संबंधाने असतील, तर त्याचा अडथळा दूर होण्यासाठीची सुद्धा चर्चा झाली. त्याचबरोबर आपल्या सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या मिरवणूक मार्गामध्ये कमी प्रमाणात खड्डे आहेत, जे काही आहेत ते पण भरून घेण्याबाबत आपण आपली चर्चा कॉर्पोरेशनच्या संबंधित अधिकाऱ्यांशी झालेली आहे आणि तसंच एक 2 दिवसात पूर्तता करून घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे नंदिनी नदीच्या काठावर कृत्रिमरित्या जे कॉर्पोरेशनकडून पुरवण्यात आलेले तलाव आहेत, तर तशा ठिकाणी सुद्धा आम्ही पाहणी केली. त्या ठिकाणी ज्या काही सुविधा देण्याची साठीची आवश्यकता आहे त्या सुविधासुद्धा त्या दिल्या जातील. आता कामही त्या ठिकाणी चालू आहे. सदर कामही उद्या एक रोजी त्याचबरोबर पूर्ण होऊन जाईल असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मिरवणूक मार्गामध्ये आणि ज्या ज्या विसर्जन ठिकाणी आहेत, जे कृत्रिम कुंड आहेत पाण्याचे, अशोकनगरच्या परिसरात सुद्धा ठेवणार आहेत, त्याचबरोबर नंदिनी नदीच्या काठावर सुद्धा ठेवणार आहेत, त्याचबरोबर पाईपलाईन रोडच्या ठिकाणी सुद्धा आहे. तर त्या ठिकाणी प्रकाश व्यवस्था ही व्यवस्थितरित्या असावी आणि त्याचबरोबर कॉर्पोरेशनचा आणि इतर संबंधित विभागांचा स्टाफही त्या ठिकाणी हजर असावा, याबाबत सुद्धा आमची चर्चा झाली. त्याप्रमाणे ते पूर्तता संबंधित विभाग करून देणार आहे. सो एकंदरीत गणेशोत्सव 2025 याच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सज्जतेबाबतचा आढावा घेतोच आणि त्यांच्याशी नेहमीप्रमाणे संपर्क साधून, संपर्क ठेवून आपण त्या गोष्टींची पूर्तता करून घेत आहोत. तसेच 5 तारखेला ईद ए मिलादुन्नबी हा मुस्लिम धर्मियांचा मोठा कार्यक्रम आहे, सण आहे. त्याच अनुसरून सुद्धा आम्ही शांतता समितीचे, त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांच्यापैकी जे जे मुख्य पदाधिकारी आहेत, संघटक आहेत, यांचीसुद्धा मीटिंग आज सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घेतली आणि त्यांना पण सदर सणाच्या अनुसरून काय काय पद्धतीने सण साजरा करणार आहे आणि त्याची तयारी कशी आहे आणि काय करायला पाहिजे आणि काय करायला नको आणि पोलीस प्रशासनास तसेच माननीय पोलीस आयुक्तांनी यांनी दिलेल्या निर्देशांची माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे. त्याचीही तयारी आणि बंदोबस्तची तयारी आम्ही केलेली आहे. आणि त्याप्रमाणे माझी सर्व धर्मियांना एक आवाहन आहे की सर्वांनी प्रत्येक धर्माचा सणवार उत्सव हा प्रत्येकानं आनंदाने साजरा केला पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. जी संस्कृती परंपरा एक आपल्या देशाची ओळख आहे, एकता आणि एकात्मता, ती नेहमीच वाढत राहायला पाहिजे, वृद्धिंगत व्हायला पाहिजे. यासाठी प्रत्येकानं प्रयत्नशील असायला हवं आणि म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाचा सणवार उत्सव हा आनंदाने साजरा करायला पाहिजे, सहभागी झाला पाहिजे. तर मी सर्व धर्मियांना, हिंदू तसेच मुस्लिम आणि इतरही धर्मियांना सर्वांना गणेशोत्सव त्याचबरोबर ईद ए मिलादुन्नबीचा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
प्रमाणे ईद मिलादुन नबीची मीटिंग सातपूर पोलीस स्टेशनमध्ये आमचे रणजित नलावडे साहेबांनी घेतली आणि सर्व जे शासनाचे सूचना आहे, पोलीस आयुक्तांचे सूचना आहे, ते त्यांनी आमच्यासमोर मांडलेलं आहे. ईद मिलादुन नबी हा जो सण आहे, यावर्षीचा जो सण आहे 1500 वर्षापूर्वीच, म्हणजे 1500 वर्ष पूर्ण होणार आहे या सणाला. तर तो अगदी लोकांमध्ये उत्साह आहे आणि उत्साहाच्या भरामध्ये कोणी काही उद्योग करू नये आणि शांततेत आपल्या शहरामध्ये, आपल्या मोहल्ल्यामध्ये हा सण उत्साहात साजरा करा असं आयुक्त साहेबांनी, आमच्या नलावडे साहेबांनी, त्यांच्या सर्व सहकार्यांनी आदेश दिलेला आहे, सूचना दिलेला आहे. आम्ही सर्व सूचनेचं पालन करून आमच्या तरुण मुलांमध्ये जो जास्त उत्साह आहे, आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू का बंधुभाव एकता कशी टिकून राहील आपल्या शहराची परंपरा, त्याच्यावर आम्ही जास्त भार देऊ, लक्ष देऊ आणि हा सण आणि गणपती विसर्जनचा दुसऱ्या दिवशी सण जो विसर्जनाचा सण आहे तो पण दोन्ही सण आनंदामध्ये आपण आपल्या परिसरामध्ये साजरे करूया. सर्वांना इच्छा आणि विसर्जनाच्या शुभेच्छा मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला देतो. धन्यवाद.
या प्रसंगी मनपा विभागीय अधिकारी राजाराम जाधव, विद्युत विभागाचे गायकवाड, बांधकामाचे गावले यांच्यासह सातपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस हवालदार विलास गीते, भगवान शिंदे, दत्तू गायकवाड, सुनील लोहरे आदीसह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.